नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या जिल्ह्यामध्ये तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीचा कांदा. 9577 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे लोकल कांदा 14,320 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1700 रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पारनेर उन्हाळी कांदा 13,002 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2300 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे मोशी लोकल कांदा 797 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1500 रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे पिंपरी लोकल कांदा 13 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1400 रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सातारा 206 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयाचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, वाई लोकल कांदा 1200 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1700 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती दौड केडगाव 2890 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, चांदवड उन्हाळी कांदा 5500 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1955चा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 8100 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1962चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव पोळ कांदा 900 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 4200 रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, नागपूर पांढरा कांदा 1580 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 3440 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, वडूज लाल कांदा 100 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2000 भावाने जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर लाल कांदा 20,766 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2500 रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, चंद्रपूर गंजवड 160 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2500 रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कोल्हापूर 5352 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 1900 रुपयांचा दर मिळत आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.